नमस्कार, मी रेश्मा भोर आणि आपणा सर्वांचं Learn With Vedu's Aai मध्ये मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की भाषा कोणतीही असो, मराठी असो किंवा इंग्लिश असो, ती शिकवण्यासाठी तुम्हाला मुलांना ज्या गोष्टीची गरज पडणार आहे ती म्हणजे स्ट्रोक्स, म्हणजेच आकार. जेव्हा पण मुलांना बघा, ओरली मुलांना सगळं काही येत असतं ऑलमोस्ट. लहानपणापासून आपण त्यांना एकदम एक दीड दोन वर्षाची मुलं झाली का आपण त्यांना सगळं ओरली शिकवायला सुरुवात करतो. पण आपलं थोडंसं दुर्लक्ष होतं, मूल दोन अडीच वर्षाचं होतं तरी आपण त्याला रायटिंगची सवय लावत नाही आणि मग नंतर पुढे जाऊन त्याला रायटिंग करताना खूप त्रास होतो, त्याचे मसल्स पेन्स होतात आणि त्याला लिहायलाही खूप त्रास होतो. तर हे सगळं टाळण्यासाठी तुम्ही तुमचं मूल जसं अडीच वर्षाचं होईल तसं त्याला रायटिंगची अडीच पावणे तीन पावणे तीन वर्षाच्या मुलाला तुम्ही अडीच नका पावणे तीन वर्षाच्या मुलाला तुम्ही सुरुवात करू शकता लिखाणाची. तर ते लिखाण कोणत्याही लँग्वेजचं करण्यासाठी काय महत्वाचं आहे, मग तुम्हाला तुमच्या मुलाला जर मराठी शिकवायचं असेल किंवा आजकाल ऑलमोस्ट सगळे इंग्लिश मिडियमला घालतात, पण इंग्रजीही शिकवायचं असेल तरी तुम्हाला ह्या स्ट्रोक्सची गरज आहे, ती मुलांना शिकवायची. आणि एक भाषा शिकली की ह्या स्ट्रोकच्या मदतीने तुम्ही दोन्ही भाषा तुमच्या मुलाला शिकवू शकता. आणि मी सांगेल फक्त इंग्रजी शिकवू नका, तर आपल्या मातृभाषेचा पण आग्रह धरा. जरी तुमचे मूल इंग्लिश मिडियमला असेल तरीही त्याला मराठीही तितकंच चांगलं आलं पाहिजे, ही गोष्ट विसरू नका. आणि ही लहानपणापासून मुलांनाही सांगा, ती आपली मदर टंग आहे, मातृभाषा आहे, तर ती तुला खूप चांगल्या प्रकारे आलीच पाहिजे. ओके, फक्त बोलता नाही, बोलता तर येतेच कारण की आपण ती घरात यूज करतो, पण लिहिताही तेवढीच चांगली आली पाहिजे आणि वाचताही आली पाहिजे. तर आज आपण आजचा विषय बघूया स्ट्रोक. तर ते स्ट्रोक तुम्ही शिकवले ना तर तुम्हाला दोन्ही दोन्ही लँग्वेज तुम्ही खूप इझिली तुमच्या मुलांना शिकवू शकता. आणि सुरुवात तिथूनच करायची असते लिखाणाची. वाचन, ओरल वगैरे सगळं तुमच्या मुलांना येते, पण जर हे स्ट्रोक त्याचे प्रॉपर नसतील तर त्याला लिहिताना प्रत्येक लेटर काढताना, मग ते मराठीतलं अ आई असो, क ख ग असो किंवा ए बी सी डी मध्ये स्मॉल लेटर, कॅपिटल लेटर जे पण काय आहे ते असो, तर त्याला त्रास होणार आहे. आणि त्यासाठी तुम्ही हे स्ट्रोक पहा कसे शिकवायचे आहे आणि व्हिडिओ पूर्ण पहा. आवडला तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सबस आज बरेचसे बरेचसे सबस्क्रायबर काय करतात, फक्त सबस्क्राईब करतात. तर असं न करता सबस्क्राईबच्या बाजूला जे बेल आयकॉन असतं तेही तुम्ही प्रेस करा. ते प्रेस करताना तिथे तुम्हाला ऑप्शन येईल, तर तुम्हाला ऑलवर सिलेक्ट करायचे. त्यामुळे काय होईल तर आपल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. ओके, चला तर मग आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर मुलांना स्टँडिंग लाईन म्हणजेच उभी रेषा काढायला तुम्हाला शिकवायची आहे. तुम्ही आजकाल मॅजिक बुक्स आहेत तेही वापरू शकता मुलांना ह्या स्टँडिंग लाईन शिकवण्यासाठी, किंवा मग तुम्ही ट्रेसिंग देऊ शकता मुलांना. असे डॉट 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 काढून द्यायचे आणि त्यांना सांगायचं की ह्याला ट्रेस कर, म्हणजे त्यांना स्टँडिंग लाईन स्ट्रेट काढण्यासाठी हेल्प होणार आहे. लगेच होणार नाही, ते थोडा वेळ लागणार, पण स्टँडिंग लाईन ही तुम्हाला अशा प्रकारे शिकवायची आहे. तुम्ही आजकालच्या मॅजिक बुक्स वापरू शकता, बाजारात मिळतात, तर ते वापरून तुम्ही तुमच्या मुलांना हे सगळे स्ट्रोक शिकवू शकता. पण त्याच्यानंतर तुम्हाला त्यांना कधीतरी पेपरवर द्यावंच लागणार आहे. तर नो डाऊट वे तुमचे बरेचसे पेपर वाचतील तुम्ही जर मॅजिक बुक वापरले तर. मग त्याच्यावर ट्रेसिंग झालं का मग नंतर त्यांना स्वतः प्रॅक्टिस करायला लावायची, स्टँडिंग लाईन काढायची. स्टँडिंग लाईन झाल्यावर स्लीपिंग लाईन, ह्याचं पण सेम तुम्ही मॅजिक बुक द्या किंवा ट्रेसिंग द्या. ओके, त्याच्यानंतर आहे स्लँटिंग लाईन, त्याच्यानंतर आहे स्लँ स्लीपिंग लाईन म्हणजेच आडवी रेषा, स्लँटिंग लाईन म्हणजेच तिरकी रेषा. तिरक्या रेषा दोन प्रकारच्या असतात, एक ह्या साईडला असते, एक ह्या साईडला असते. आणि ह्या चार रेषाच शिकल्यामुळे, फक्त ह्या चार लाईन, ह्या चार रेषा शिकल्यामुळे तुमची मुलं कितीतरी लेटर शिकणार आहेत मराठीमधले आणि इंग्रजी भाषेमधले. तर मराठीतले बघा ऑलमोस्ट, ते बघा तुम्ही ऑलमोस्ट सगळ्याच लेटरमध्ये स्टँडिंग लाईन ही वापरलेली आहे. स्लँटिंग लाईन आपल्याला फक्त इथे मात्रे देण्यासाठी यूज होते. ओके, पण स्टँडिंग लाईन ही प्रत्येक ह्याच्यात वापरलेली आहे आणि प्रत्येक मराठी अक्षरावर आपण एक स्लिपिंग लाईन देतच असतो. त्यामुळे मराठीमध्ये ऑलमोस्ट सगळ्याच अक्षरांमध्ये तुम्हाला स्टँडिंग लाईन्स ही यूज होणार आहे, स्लीपिंग लाईन आणि स्टँडिंग लाईन. ओके, आणि इंग्रजीचं म्हणाल तर तुम्हाला इंग्रजीमध्ये A E F H I J K L M N V W X Y Z एवढे सारे लेटर तुम्ही जर तुमच्या मुलांना स्टँडिंग लाईन, स्लीपिंग लाईन आणि स्लँटिंग लाईन म्हणजेच उभी रेषा, आडवी रेषा आणि तिरकी रेषा शिकवली तर एवढे सारे लेटर त्यांना येणार आहेत. ओके, आणि पुढचं आपण आता पाहूया, पुढचा स्ट्रोक कोणता आहे तर क म्हणजेच अर्धगोल. हा एक अर्धगोल आहे ह्या साईडने आणि हा उलट्या दिशेने आहे. हे दोन तुम्हाला मुलांचे व्यवस्थित करून घ्यायचे. हे पण तुम्ही पहिलं त्यांना ट्रेसिंग द्या, मॅजिक बुक द्या किंवा असं असं ट्रेसिंग करून द्या. हे आल्याच्या नंतर त्यांना स्वतः काढायला लावायचे. ओके, आणि मी सांगेन की पहिलं तुम्ही प्लेन पेपरवरच द्या मुलांना, लाईनच्या बुक्समध्ये देऊ नका, मुलं कन्फ्यूज होतात आणि बुक्स ह्या छोट्या छोट्या असतात. नाहीतर मग तुम्ही स्क्वेअर बुक घेऊ शकता मॅथ्सचे, ते बेटर राहील. तुमच्याकडे स्क्वेअर बुक असेल तर ते यूज करा, ते बेस्ट राहील. नसेल तर मग तुम्ही ब्लँक पेपर घ्या आणि मी जसं ड्रॉ केले त्याच्यावर तसं ड्रॉ करून मुलांना द्या. आणि जेव्हा त्यांची एकदम छान प्रॅक्टिस होईल, बुक द्यायची आहे त्यांना आणि ह्या नॉर्मल बुकवर मग त्यांना सांगायचं standing line, sleeping line, slanting line, काढा, म्हणजेच उभी रेषा, आडवी रेषा, तिरकी रेषा काढा. आणि ह्याची चांगली प्रॅक्टिस झाल्यावरच तुम्हाला पुढच्या कर्ववर जायचं आहे. हे दोन कर्व झाले का तुमच्या मुलांना बघा किती सारे लेटर येणार आहेत. मराठीतलं पहिलं आपण पाहूया. हे दोन लेटर हे सॉरी हे दोन स्ट्रोक, हे दोन आकार शिकल्यामुळे तुमच्या मुलांना क लिहिता येणार आहे, य लिहिता येणार आहे, ख, ट, ब, व, ड हे अक्षर तुमच्या मुलांना लिहिता येणार आहे. फक्त हे दोन कर्व शिकल्यामुळे एवढी सारी अक्षरं ते लिहिणार आहे. आणि इंग्रजीचं म्हणाल तर C, D, G, R, S हे लेटर त्यांना इझिली काढता येणार आहे. ओके, डायरेक्ट तुम्ही सुरुवात करू नका की अ असा काढायचा, ए असा काढायचा, अ असा काढायचा, ए असा काढायचा, बी असा काढायचा, असं मुलांना शिकवू नका, कारण की ते त्यांना जमणार नाही. पहिलं एवढी सारी प्रॅक्टिस तुम्ही त्यांची स्ट्रोकची करून घ्या आकारांची, की त्यांना इझिली सगळे लेटर लिहिता येतील. ओके, हे झाल्याच्या नंतर आता पुढचं आहे पूर्ण गोल. पूर्ण गोल सेम तसंच तुम्ही dot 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 tracing द्या, त्याच्यानंतर मुलाला काढायला लावा. आणि ह्याच्यात प्रॅक्टिस झाल्यावर तुम्हाला छोट्या बुकमध्ये त्यांना द्यायचं आहे काढायला. आणि ह्या गोलमुळे तुमची मुलं बघा काय काय काढायला शिकणार आहे. मराठीमध्ये छ, ढ, ध, भ, श, ळ, क्ष आणि इंग्रजीमध्ये ओ आणि क्यू शिकणार आहे ह्या पूर्ण गोल म्हणजे सर्कलने. त्याच्यानंतर पुढचा शेप आहे हा, ह्याचं पण सेम ट्रेसिंग द्या किंवा मॅजिक बुक वापरा. आणि हा दुसरा एक स्ट्रोक, ह्याचा यूज तुम्हाला मराठीमध्ये नाही होणार आहे पण इंग्रजीमध्ये होणार आहे. इंग्रजीमध्ये तुम्ही हे दोन स्ट्रोक शिकल्यामुळे मुलं you, small W आणि एम, स्मॉल एम काढायला त्यांना हेल्प होणार आहे. त्यामुळे हे टोटल आठ, टोटल दोन दोन चार दोन सहा नऊ स्ट्रोक आहे तिथे. हे तुम्हाला मुलांना शिकवायचे, ज्यामुळे तुमची मुलं मराठी आणि इंग्लिश दोन्ही लँग्वेजचे अक्षर किंवा लेटर जी काय आहे ती खूप सुंदर लिहिणार आहेत. तर त्यामुळे तुम्हाला हे स्ट्रोकवरच जास्त कॉन्सन्ट्रेशन करायचं आहे आणि याची चांगली प्रॅक्टिस झाल्यावरच तुम्हाला त्यांना एबीसीडी इंट्रोड्यूस करायची असेल तर ती करा किंवा मराठीची वर्णमाला म्हणजे स्वर आणि व्यंजन आहेत ते तुम्ही इंट्रोड्यूस करू शकता. तर हे नऊ स्ट्रोक खूप महत्वाचे आहे आणि याची जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा. आणि जर तुम्हाला आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे झाल्याच्या नंतर जेव्हा तुम्ही त्यांना लेटर काढायला देणार तेव्हा पण मी सांगेल पहिलं ब्लँकच द्या किंवा आपली स्क्वेअर बुक असते मॅथ्सची ती द्या, म्हणजे तेवढ्या जागेत मुलं काढायला शिकतील. की पूर्ण असं पूर्णच ब्लँक पेज देऊ नका, मग त्यांना कळत नाही की कुठून सुरुवात करायची कुठे संपायचं. आता इथे दिलंय तर मुलाला समजणार की हा एक कव काढायचा, हा दुसरा कव काढायचा, स्लीपिंग लाईन आणि स्टँडिंग लाईन. हा झाला अ.
ए काढायचं तर इथून सुरुवात करायची, इथे थांबायचं, इथून सुरुवात करायची, इथे थांबायचं आणि ही स्लिपिंग लाईन. तर त्या स्क्वेअर बुक, जी मॅथ्सची स्क्वेअर बुक असते आणि मोठी मोठीवाली घ्या, एकदम अशा छोट्या छोट्यावाल्या असतात त्या घेऊ नका, तर मोठ्या स्क्वेअरवाली बुक घ्या जी तुमच्या मुलांना हेल्पफुल ठरेल. आणि मी वेदांतला त्या स्क्वेअर बुकमध्येच शिकवलेलं, त्यामुळे तो खूप पटकन शिकला. डायरेक्ट तुम्ही जाल अशी दुरेगी वही किंवा आपली नॉर्मल आपण जी रायटिंगची बुक वापरतो नोटबुक ती दिली तर थोडं मुलांना कन्फ्यूज होईल. आणि ह्याच्यात जेव्हा स्क्वेअर बॉक्समध्ये लिहायची प्रॅक्टिस होईल तेव्हा त्यानंतर तुम्ही इंग्रजीच्या लेटर आहेत ते तुम्ही फोर लाईनमध्ये त्यांना शिफ्ट करू शकता, इथे चांगल्या प्रकारे लिहायला लागल्यावर. आणि मराठीचं दुरेगी वही जी असते आपली त्याच्यामध्ये तुम्ही मुलांना देऊ शकता, कारण की मराठीचं मेन म्हणजे दुरेगी जी वही असते तिचे लाईन्स ज्या असतात त्या खूप छोट्या असतात, मग मुलांना ह्याची सवय झालेली असते, पण नंतर ते यूज टू होतात हळूहळू, ते बरोबर अक्षर त्याच्यात मॅनेज करतात तेवढ्या लाईनमध्ये. पण पहिलं देताना मुलं लहान असतात तर कधी कधी त्यांचं बाहेरही जातं रायटिंग स्क्वेअरच्या, तर तेवढं फार ॲडजस्ट करायचं, पण मुलांना सांगायचं की प्रॉपरच काढायचं, कारण की एकदा तशी सवय लागली मुलांना तर ते तशीच लागून जाते. म्हणून त्यांना सांगायचं की इरेज करा आणि प्रॉपर त्या बॉक्समध्येच काढा. ओके, जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.